माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा.
बीड मतदारसंघातील निवडणूक पहिल्या दिवसापासून अटीतटीची झाली. कधी जातीचे समीकरण तर कधी जरांगे फॅक्टर. बीडच्या निवडणुकीकडे आणि निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राबरोबर देशाचे लक्ष लागले होते आणि लोकसभेच्या निकालाच्या दिवशी खूप उशीरही झाला होता. या दरम्यान पंकजा मुंडे यांचे भाऊ धनंजय मुंडे यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप लावण्यात आले. धनंजय मुंडे यांनी निवडणूक केंद्रावरती जाऊन रिव्हॉल्वर काढली, अधिकाऱ्यांवरती हात उचलले, अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झाले. बीड मतदारसंघातून भाजपने पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली होती, तर पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटातील बजरंग सोनवणे उभा होते आणि संध्याकाळी उशीरपर्यंत बीड मतदारसंघाचा निकाल लागला. त्यामध्ये बजरंग सोनवणे अधिक मतांनी विजयी झाले. मात्र त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप लावण्यात आले. पण हे धनंजय मुंडेवरती लावलेले आरोप खरे की खोटे, त्यासाठी धनंजय मुंडे यांनी एक व्हिडिओ शेअर केला. त्यामध्ये ते काय म्हणाले ऐका.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या 4 तारखेला निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतरच आपल्याला माहिती आहे की बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने निवडणूक झाली, मी 1995 पासून लोकसभा निवडणुकीच्या आणि समाजकारणात राजकारणामध्ये अशी निवडणूक कधीच झाली नव्हती, ती झाली. आता ही निवडणूक पार पडली आहे. जनतेचा कौल उमेदवारांनी सुद्धा आणि आम्ही सुद्धा सर्वांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि जनतेचा कौल हा शेवटी लोकशाहीमध्ये मान्य करावाच लागतो. त्यामुळं आज सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं चांगला वापर करण्यासाठी हा सोशल मीडिया आहे, पण हा सोशल मीडियाचा वापर चांगला करण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं वाईट प्रमाणे करण्यात येतो आहे की कुठंतरी मी बूथवर जाऊन मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन रिव्हॉल्वर काढली, मी कुणावर तरी हात उगारला, या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या ज्या काही बातम्या येत आहेत त्या अतिशय खोटारडेपणाच्या, अतिशय जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याच्या आहेत. पालकमंत्री म्हणून मला मतमोजणीच्या परिसरामध्ये फिरता सुद्धा येत नाही, हे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर असताना मी तिथे जाऊन कुणाला रिव्हॉल्वर कशी दाखवू शकतो? आणि तिथं जर कुणाला मतमोजणीच्या ठिकाणी मारहाण झाली असेल तर कुठल्या तरी CCTV फुटेजमध्ये किंवा कुठंतरी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार आली यायला पाहिजे होती, पण तसं काही झालं नाही. मतमोजणीच्या वेळेला दोन्हीही पक्षाचे, महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मतमोजणीला तिथं असताना अशा पद्धतीचा प्रकार कुठं घडू शकतो आणि घडला तर ते लपवू शकतो असं मला बिलकुल वाटत नाही. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा. आणि एवढंच नाही तर माझी दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्वसामान्यातल्या सामान्य गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला विनंती आहे, हात जोडून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, की सामाजिक सालोखा आपल्यालाच या ठिकाणी कायम ठेवावा लागणार आहे. निवडणूक झाली, जय पराजय झाला, महाविकास आघाडीचा जय झाला, आमचा पराजय झाला, तो आम्ही स्वीकारला. त्यामध्ये आपण म्हणतो क्या हार में क्या जीत में, भयभीत नहीं किंचित मैं, जीवन पथ पे जो भी मिला यही सही वही सही. पण या अशा पद्धतीनं आपण सामाजिक सलोखा पूर्णपणानं बिघडवणं, आमच्या महायुतीच्या उमेदवाराच्या बाबतीत, माझ्या बाबतीत अतिशय अश्लील प्रकारचे फेक व्हिडिओ तयार करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं सामाजिक सलोखा बिघडवला जातो आहे, आमच्या बाबतीतही अतिशय आमची प्रतिमा एकदम वेगळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. माझी हात जोडून विनंती आहे महाविकास आघाडीच्याही आणि महायुतीच्याही.